नरवीर श्री तानाजीराव मालुसरे समाधी ते भगवान श्री शिवछत्रपती समाधी श्री रायगड मार्गे श्री नरवीर श्री मुरारबाजी देशपांडे समाधी धारातीर्थ यात्रा मोहिमेचा शुभारंभ आज कराडमध्ये करण्यात आला. कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्या हस्ते भगवा ध्वज फडकावून या मोहिमेला सुरुवात करण्यात आली आहे.
शिवछत्रपतींनी संभाजी महाराजांनी हा आशीर्वाद द्यावा म्हणून आम्ही इथं आज निघणार आहे थोड्या वेळात. आपण सर्वांनी ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी या प्रवाहात सामील व्हावं. ही देशभक्ती धर्मभक्तीची गंगा आपल्याला शिव तीर्थावर म्हणजे शिवाजी महाराजांच्या पायाशी नेऊन ठेवायचे. हा रायगडवर भरणारा हा हिंदूंसाठी कुंभमेळाच आहे. आपण प्रयागराजला भरणारा कुंभमेळा हा आत्मोन्नती, आत्मोद्धार, आत्मसाक्षात्कार म्हणजे माझं माझ्या कुटुंबाचं भलं व्हावं ह्यासाठी आपण जातो. पण हा रायगडवर भरणारा कुंभमेळा हिंदूंचं एकत्रीकरण हे देश धर्म म्हणजे देश उन्नती, धर्मोन्नती आणि त्याचाच साक्षात्कार सगळ्यांना व्हावा यासाठी होणार आहे. तर यात सगळ्यांनी सामील व्हावं.
हिंदुस्थानचे सगळे धारकरी बांधव गडकोट किल्ल्याच्या मोहिमेवर आज माझे सगळे बांधव चाललेले आहेत. शिवछत्रपती ज्या पद्धतीनं सोळाव्या शतकामध्ये एखाद्या मोहिमेवर जात होते, तसं सबंध हिंदू समाजाचा आराध्य दैवत आदरणीय छत्रपती महाराज यांना स्मरून मानू इच्छितो की त्यांनी समाजाला चांगल्या दिशेने नेण्याच्या बाबतीमधलं स्वप्न पाहिलं, त्यांनी समाजाला एकत्रित करण्याचं काम केलं आणि त्यांनी समाजाला योग्य दिशा देण्याबरोबर एक योग्य उद्दिष्ट आणि तरुणांनी जीवन जगावं अशा प्रकारचा संदेश हा श्री गुरुवर्य भिडे गुरुजींनी समाजाला दिला. गुरुजींच्या कामाने कार्याने प्रेरित होऊन हजारो लाखो तरुण हे एकत्रित या मोहिमेवर चाललेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचे आचरण विचार या पिढीमध्ये तेवत ठेवण्यासाठी ही मोहीम आहे आणि या मोहिमेच्या माध्यमातून समाजाचं जे काही भलं करता येईल, समाजाला जो काही चांगला संदेश देता येईल, समाजासाठी जो काही आदर्श ठेवता येईल तो आदर्श ठेवण्याच्या बाबतीमधलं काम सगळ्या माझ्या धारकरी बंधव बांधवांचं अभिनंदनास पात्र आहे. मी या मोहिमेला खूप खूप शुभेच्छा देतो. आदरणीय गुरुवर्य भिडे गुरुजींच्या कामाला आम्ही सगळ्यांनी मिळून चांगलं करण्याच्या बाबतीमध्ये, त्यांच्या कामाला ताकद देण्याच्या बाबतीमध्ये आणि त्यांच्या कामाला शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं कार्य हे सगळ्या धारकरी मंडळींनी भविष्य काळामध्ये करावं अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.